नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाने कृषी दिप या आपल्या तुमचा गुलाब गुलचडी शेवती आष्ट सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी चॅनल दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात करूया बोर्डिकच्या दाबोलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते तीस रुपये बोर्डिकची आज मार्केटमध्ये विक्री आलेली आहे गुलछडी बाजारभाव नव्वद रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पाला गड्डी पाच रुपये ते दहा रुपये प्रति गड्डी आज पार्सलीपाला मार्केटमध्ये विकलेला आहे शेती मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू चाळीस रुपये ते पंचावन्न रुपये पिवळा झेंडू तीस रुपये ते ती चाळीस रुपये लाल झेंडू मोठा तीस रुपये ते ती पन्नास रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकले आहे टॉप सिक्रेट विस्कुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे साठ रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुळटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा वीस रुपये ते तीस रुपये प्रतिपंच कार्नेशन साठ रुपये ते एकशे वीस रुपये प्रतिपंच कुलछडी काडी डबलची वीस रुपये ते तीस रुपये प्रतिपंच आज मार्केटमध्ये विकलेली आहे पाच रुपये ते दहा रुपये प्रतिपंच कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिपंच गुलाब टुकडा पन्नास रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज बोर्डेज गुलाब टोकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयंत सूर्यफुल ऐंशी रुपये ती एकशे चाळीस रुपये प्रति पंच आज शोभवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली सोनचापा बाजारभाव बा। दहा रुपये ते वीस रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव बा। कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत जिप्सो फिला शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिपंच आज जिप्सो मार्केटमध्ये विकलेला आहे बंडल दहा रुपये ते बारा रुपये प्रतिपंच बिजली बाजार भाव ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच पाच रुपये ते आठ रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं आहे गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिबंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन टी जी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गोल्डन टीची मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजारवा तीस रुपये ते चाळीस रुपये शंभर ग्रॅमचा पाऊच धन्यवाद शेतकरी मित्रांनो